Murtijapur तालुक्याअंतर्गत येणाऱ्या ग्रामीण पोलीस स्टेशन येथे कर्तव्यावर असणारे जमादार संजय शिंगणे हे तीस सप्टेंबर रोजी सेवानिवृत्त झाले. ते पोलीस सेवेत तीस वर्षापूर्वी शिपाई या पदावर रुजू झाले होते. त्यानंतर त्यांनी अकोला जिल्ह्यातील बोरगाव मंजू, मूर्तिजापूर, अकोटफैल, माना, पिंजर, सिव्हिल लाईन, मूर्तिजापूर ग्रामीण अशा विविध पोलीस स्टेशनला तीस वर्ष आपली चोख कामगिरी बजावली. कालांतराने त्यांची मूर्तिजापूर ग्रामीण पोलीस स्टेशन येथे जमादार म्हणून तेथेच चार वर्ष काम पाहिले. कोरोना काळातही त्यांनी आपली चोख जबाबदारी स्वीकारली. त्यांचे पोलीस विभागातील उपविभागीय पोलीस अधिकारी संतोष राऊत व शहर पोलीस स्टेशनचे ठाणेदार सचिन यादव यांनी विशेष कौतुक केले होते. शुक्रवारी तीस सप्टेंबर रोजी त्यांचा मूर्तिजापूर ग्रामीण पोलीस स्टेशनच्या प्रांगणात अधिकारी व सहकाऱ्यांच्या हस्ते स्मृतिचिन्ह, शाल, श्रीफळ देऊन संजय शिंगणे व त्यांच्या सुविद्य पत्नी जयश्री शिंगणे यांचा सत्कार करण्यात आला. यावेळी कार्यक्रमाच्या अध्यक्षस्थानी माना पोलीस स्टेशनचे ठाणेदार कैलास भगत, तर प्रमुख उपस्थिती म्हणून मूर्तिजापूर ग्रामीण पोलीस स्टेशनचे ठाणेदार गोविंदा पांडव, उपनिरीक्षक सत्यजित मानकर, सुनील नवलाखे, प्रकाश सोळंके, हिम्मत ठाकरे, विजय मानकर, दीपक काळे, संजय खंडारे, गजानन ताठे, नारायण आवंडकर, गजानन ठाकरे आदींसह पोलीस कर्मचारी वृंदांची उपस्थिती होती. या प्रसंगी उपस्थित मान्यवरांनी जमादार संजय शिंगणे यांच्या सेवा कार्यावर प्रकाश टाकून सेवापूर्ती कार्यक्रम म्हणजे त्यांनी केलेली पोलीस विभागातील सेवा ही कार्याची पावती असल्याचे संबोधिले. बाळासाहेब गणोरकर, विदर्भ न्यूज, मूर्तिजापूर.